नमस्कार. बदलापूर घटनेतील क्रूरकर्मा अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला असून त्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पोलीस खात्याचे मनापासून अभिनंदन करण्यात येत आहे. दोन मुलींवर अत्याचार करणारा हा नराधम या ठिकाणी मारण्यात आल्यानंतर अशा प्रतिक्रिया समाज माध्यमातून उमटत आहे. पोलिसांनी अगदी योग्य वेळी उचललेले हे अतिशय योग्य पाऊल आहे, अशीच भावना व्यक्त केली जात आहे. जे पेराल तेच उगवेल या न्यायानं याला योग्य तीच शिक्षा झाली असून तमाम महिला वर्ग आणि पोलिसांचे आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचे मनापासून आभार मानत आहे. त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव देखील केला जात आहे. त्यामुळेच महिलांनी ठिकठिकाणी गुलाल उधळून, पेढे वाटून, फटाके उडून आनंद देखील व्यक्त केला आहे. बदलापूरमध्ये तर रहिवाशींनी या एन्काउंटर बद्दल अक्षरशः दिवाळीच साजरी केली आहे. तेथे चौका चौकात फुगड्या खेळून महिलांनी आनंद उत्सव साजरा केला आहे. पोलिसांनी केलेल्या या एन्काउंटरचे वृत्त सर्व वर्तमानपत्र, टीव्ही चॅनल्स आणि सोशल मीडियामधून प्रसिद्ध झाले असून राज्यामध्ये या घटनेचे सकारात्मक पडसाद उमटत आहे. हे असेच घडायला पाहिजे होते, असे महिला वर्ग म्हणत आहे. या घटनेमुळे एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे की राज्यातील नागरिकांचा पोलिसांवर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राज्यकारभारावर पूर्ण विश्वास बसला असून आता आमच्या आया बहिणीकडे तिरक्या नजरेने बघण्याची हिंमत कोणीच करणार नाही, याची सर्वांनाच जणू खात्री पटत आहे. तशी चर्चा लोक करताना दिसत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणेच महायुती सरकारचे देखील अभिनंदन होत असून राज्यकारभार अत्यंत कडकपणे, निर्भीडपणे, निष्ठेने आणि कर्तव्यदक्षपणे सुरू असल्याबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने प्रत्येक घटनेबाबत असेच खंबीरपणे निर्णय घ्यावेत, ही सर्वसामान्यांची इच्छा आहे. जनता सुद्धा उघड उघड तेच बोलून दाखवत आहे. त्यामुळे आता या घटनेनंतर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.